मालमत्ता धारकांना अपिलासाठी मुदतवाढ द्या, शकील सय्यद. आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस शुक्रवारी रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने माजी नगरसेवक शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली मालमत्ता धारकांना अपिलासाठी एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ मिळावी म्हणून जाहीर निवेदन देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीत मानव गवंडी युवासेना तालुका अधिकारी फजल हवलदार, युवासेना शहर अधिकारी सौ रंजना पवार, वाळवा तालुका संघटिका सौ अनिता जंगम यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी राहुल मर्डेकर उपस्थित नसल्याने उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान खाडे यांनी हे निवेदन स्वीकारले. यांच्याशी चर्चा करताना सय्यद म्हणाले, आज अपील मुदत संपते आहे. आपण आपल्या अधिकारात एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत मालमत्ता धारकांना अपील मुदतवाढ करून द्यावी. यावर खाडे यांनी मला ते अधिकार नाहीत, मी मुख्याधिकारी साहेब यांच्याशी बोलून यावरती निर्णय घेतो. यावर सय्यद यांनी साहेबांना फोन करा आणि फोनवर चर्चा करा. यावर माननीय मुख्याधिकारी राहुल मर्डेकर यांनी दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे स्पष्ट केले. सय्यद यांनी अपिलापासून एकही मालमत्ता धारक वंचित राहू नये याची दखल घ्या. आपण ढोल आंदोलनात दिलेला शब्द पाळला आणि बाराशेहून अधिक मालमत्ता धारकांना बिल रिवाईज करून दिले आणि सहाशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या मालमत्ता धारकांना न्याय दिला. शासन जी आरची अंमलबजावणी केली, आपले अभिनंदन. परंतु इतर मालमत्ता धारकांना न्याय मिळावा त्यासाठी शासनाला प्रस्ताव सादर करा असे ठामपणे शिवसेनेची भूमिका मांडली. तसेच सय्यद यांनी मालमत्ता धारकांना संकलित कर भरून अपील करावे असे आवाहन केले. यावेळी सुनील कोकरे, जमीर नालबंद, दीपक जाधव, अशोक चव्हाण, दिलीप कळसे, श्री ताटे, महादेव माने आदी शिवसैनिक उपस्थित होते. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.